नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा गणपती बाप्पाचे विसर्जन आणि घाटावरचा दहीभात आणि ही चिमुकली मुलं किती मस्त वाटते ना. तर मित्रांनो, आमच्या हस्तुमालामध्ये पिंपळाचं झाड आणि खाली पाटील फॅमिली. गौरी गणपतीला नदी दोन शिदोरी न्यायच्या असतात दहीभाताच्या आणि खायला डब्यात आपल्याला भात दही सपला की विषय. मला लांबनच ते म्हणत बसते ब्लॉगर आले, ब्लॉगर आले. गणपती बाप्पाचा आनंद ह्या फॅमिलीला जरा विचारूया की म्हणालो. आणि दहीभात खाताना घाटावर कसं वाटतं आणि विसर्जन झाल्यावर काय वाटतं या लोकांना आमच्या विचारूया की चला काय म्हणतात.
कोल्हापुरात कसं तर हे असंच की.
नमस्कार मंडळी, राम राम.
नमस्कार, राम राम.
राम राम. दोन हजार पंचवीस गणपती उत्सव आणि गणपती आलेत पण आणि गेलेत पण काय, आणि आज गणपती विसर्जन. आणि तुम्ही सगळी मला वाटते फॅमिली कोण रत्नागिरीला आहे, कोण सांगलीला आहे, कोण कोल्हापूरला आहे, म्हणजे जॉबला सगळी आहे, म्हणजे अशामध्ये फॅमिली तुमची आहे. तुम्हाला गणपती बाप्पाकडे आल्यानंतर कसं कसं वाटतं, इकडे येताना ओढ कशी लागते आणि कसं कसं होते?
गणपती हा सर्वांचा आणि सार्वजनिक अ, गणेश उत्सव आहे, तर त्याच्या आगमनानं सगळ्यांना जो आनंद होतोय त्याच आनंदानं आप- आम्ही सुद्धा आमच्या अ, कर्मभूमीतून आमच्या मूळ गावी येतो आणि तो एक आनंद जो आहे तो अ, वेगळाच आहे आणि शब्दात सांगण्यासारखा नाही आहे.
हा. हा.
तरी सुद्धा गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया.
तुम्हाला शरद काय म्हणा?
अतिशय छान वाटते आपल्याला. ह्या पद्धतीने जे काय गणेशोत्सव आपण साजरा करतोय तो एक सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे हे जे काही असतात आपल्या गावामध्ये वगैरे, त्याच्यामुळं त्याच्या निमित्ताने जी काही ओढ लागलेली असते त्या ओढीमुळं आपण इकडं खेचलो गेलेलो असतोय. आणि त्याच पद्धतीने इथं आल्यानंतर जो काही एक माहोल तयार होतोय त्या माहोलबद्दल सगळ्यांचे आभार. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. फक्त थोडंसं गणेश विसर्जन करताना थोडंसं वाईट वाटते, कारण परत परत आपण जे एकत्र आलेलो असतोय तो परत सगळे विभागले जातात. त्यानंतर थोडंसं याच पद्धतीनं जर असंच सगळं होत राहिलं तर अतिशय छान.
हे ट्रॅक्टर जाऊ थांबा.
आणि
मोरया.
या इकडं.
आहे आहे हा. हे सगळं इकडे बघा, इथे या.
चालू केलं.
या इकडे या.
नमस्कार अ, वहिनी, नारी शक्ती म्हणजे मोठी ताकद आहे आणि ह्या गणपती बाप्पाचं नारी शक्तीला सुद्धा अ, म्हणजे साथ आहे आणि त्यामुळे नारी सुद्धा पुढे गेलेली आहे. पहिल्यांदा आई माता असते, नंतर बहीण असते, नंतर पत्नी असते आणि मुलगी असते. आणि आता नारी म्हणजे बऱ्याच चांगल्या चांगल्या पदावर गेलेल्या आहेत. तुम्हाला गणपती बाप्पाविषयी म्हणजे गणपती बाप्पा निमित्त काय म्हणायचं नारीबद्दल? आताची महिला आता कशी पाहिजे?
नारी शक्तीबद्दल बोलायचं झालं तर स- स- म्हणजे अ, पृथ्वीची निर्मिती ही नारीतूनच झालेली आहे आणि नारी असेल तरच आपला अ, वारसा जो आहे तो पुढे जात असतो.
हा. हा.
तर गणपती बाप्पा हे देखील पार्वतीचं बाळ म्हणूनच पुढे आलेलं आहे आणि त्या गणपती हा पार्वतीच्या प्रेमाचं प्रतीक म्हणूनच अ, अ, स- उदयास आलेलं एक अ, दैवत आहे आपलं आणि ते बुद्धीचा अ, दैवत म्हणून आपण त्याची पूजा करतो.
बरोबर आहे.
तर ह्या गणपती निमित्तानं आपण सर्वजण आपल्या मूळ गावी एकत्र येतो आणि त्यामुळे आनंद साजरा केला जातो.
हा
त्यामुळे सर्वांना बांधून ठेवण्याचं कार्य या कार्यक्रमामुळे होतं सणामुळे.
हो, चालते चालते. नमस्कार वहिनी, नमस्कार वहिनी.
नमस्कार.
हा नमस्कार. गणपती बाप्पाला काय सांगायचं आहे तुम्हाला? म्हणजे गणपती बाप्पा तुमच्यावर एखादे म्हणजे की नाही वर दिला तर अं, तुम्ही हा तुम्ही नवऱ्याची कुठली सवय कधी बंद करायला सांगाल तुम्ही?
हम्म.
अ, हे असं असं आहे आणि बरोबर गणपती ऐकून गेल तुम्हाला, सांगा या.
अ, नाही, माझा नवरा हा म्हणजे माझ्या नवऱ्याच्या ज्या सवयी आहेत मला तर वाटते तशाच राहू द्यात, कारण त्या अतिशय योग्य आहेत, त्याच्यात काय बदल करायचं नाही.
हा
फक्त एक मागणं असेल की बाबा ही आमची जी पाटील फॅमिली जॉईंट आहे ही अशीच म्हणजे चालत राहू दे, पिढ्यानपिढ्यात आमची पोरं पण हा वारसा चालवू द्यात.
हा बरोबर. तुम्हाला काय सांगायचं आहे पाटील फॅमिली बद्दल? तुमच्या काय सांगायचं आहे?
मला तर खूप आनंदच आहे पाटील फॅमिलीबद्दल. पण अ, जे आम्ही बाहेर गाय गावी गेलोय, म्हणजे कोण रत्नागिरीला आहे, कोण सांगलीला आहे, कोण कोल्हापूरला आहे, त्यांनी ना सणानिमित्त एकत्र यावी आणि सण साजरा करावा आणि मुलाबाळांना म्हणजे एक त्याच्यातून आनंद मिळतो असं मला खूप मनापासून वाटते.
हा हा. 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 हा.
तेव्हा
म्हणजे मुलं जर मोठी झाली तर अ, त्या त्या विषयावर पाहिजे की आपण आजाच्या गावाला जायचो आणि आपण असं केलं.
अ, परंपरा ही पुढे चालवायलाच पाहिजे.
त्यांनी पुढे पुढे चालवावी, त्यांनी पुढे चालवावी, परंपरा चालवावी असे आमची
बरोबर. तुम्हाला काय सांगायचं आहे?
आम
पण इच्छा आहे. जी आई वडिलांनी चालवत आलेली आहे तीच परंपरा आम्ही आता पुढे चालत.
हे आमचे मित्र आहेत बाबा. बाबा, तुम्हाला काय सांगायचं आहे?
गणेश गणेश मोरया.
मोरया.
मला इतकंच सांगायचं आहे की गणपती निमित्त आमचे जी काय
वहिनी इथे आहे की इथे आहे.
अ, गणपती निमित्त माझी जी काय पाटील फॅमिली वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कर्मभूमी कर म्हणजे कामासाठी वेगवेगळ्या गावी स्थायिक आहेत, ते गणपती निमित्त एकत्र येतात. आम्हाला हा एक आनंदाचा क्षण साजरा करायला मिळतो. त्यामुळे गणपती दरवर्षी गणपती हे आमच्यासाठी उत्सुकतेचा अ, उत्सव असतो. धन्यवाद.
तुम्हाला काय बोलायचं गणपती बाप्पाबद्दल?
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या वेळेला सगळी फॅ- पाटील फॅमिली किंवा कुटुंब आमचं जे एकत्र आहे, पुढच्या वर्षी तसं लवकर प- परत आमच्या घरी लवकर जन्मभूमीवर येऊ दे एवढंच.
तुम्ही आता गणपती बाप्पाला आला गवर्तन खेळला काय?
खेळलो की.
हा, मग अ, त्यामध्ये काय नवीन काय म्हणजे काय वाटलं त्यात ह्या वर्षी?
छान वाटलं. नवीन असं काय नाही, नवीन नाही, पा- पा- आपल्या पूर्वजांनी जी परंपरा अं, वाढवून ठेवलेली आहे ते आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न करू.
गौरीमध्ये जे खेळ असतात त्यामध्ये म्हणजे फुगडे असते आणि कोणतं कोणतं खेळ असतात खेळात?
जिम्मा, फुगडी, अं, काटवट कन्ना, असं काटवट कन्ना.
हा, काटकोट करा. म्हणजे असं कुठलं खेळ गेलो पाय देऊन दुखायला का तुमचं?
काटवट कन्ना खेळल्यानंतर.
मग ते पाय दुखायला नवऱ्याला घेऊन दाबायला लावलं जागा तुम्ही काय?
नाही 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 नाही.
हा, चला नमस्कार. आणि कोण बोलणार आहे काय? हे पोर आहेत होय.
एक दोन तीन म्हणलं गणपती बाप्पा मोरया म्हणायचं सगळ्यांना. मी म्हणतो हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी. भात कसा वाटतोय?
नमस्कार दादा.
कसं काय गणपतीला कसं वाटतंय सुट्टीला?
छान वाटते गणपतीला. गणपती बाप्पाकडे एकच मागणं आहे, दरवर्षीप्रमाणे सर्व कुटुंबातल्या लोकांनी एकत्र यावं आणि हा उत्सव असा चांगल्या प्रकारे साजरा करावा, हीच एक प्रार्थना.
हा हा
रामकृष्ण हरी.
आणि गणपती बाप्पाला अशी सगळी मजा असते आपल्या हसूरमध्ये आणि आमच्या कोल्हापुरात. म्हणजे एक समाजसेवा अशी वाटते का नाही तुला?
हो, नक्कीच.
हा,
लोकांची सेवा करणं हेच आता सध्या एक आमचा धर्म समजला जातो आम्ही.
बरोबर. आता तुम्ही डॉक्टरकी तुमची पूर्ण झाली?
हो, मी पूर्ण होऊन आता अ, रत्नागिरीत सामान्य जॉबला होतो. त्यानंतर आता मी पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला कॅज्युअलिटीला जॉबला आहे.
होय काय?
तिथे लोकांची सेवा कर.
आई बाबांनी काय सांगायचं? तुम्ही डॉक्टरला लावून आई बाबांचं म्हणजे तुम्हाला काय आठवून सांगायचं आहे?
मला फक्त त्यांना एवढं सांगायला लागेल की तुम्हाला डॉक्टरची ग- गरज पडली नाही पाहिजे.
बस ना, नाही शंभर टक्के आनंद वाटते.
मुलगा म्हणून मुलाची गरज पडेल पण डॉक्टरची गरज नाही पडली पाहिजे. तुम्ही शरीरा स्वतःच्या शरीरावर एवढं मेहनत घ्या की शरीर व्यवस्थित राहिलं पाहिजे.
हा हा नाही, एक प्रकारे घरात डॉक्टर असला तरी पण आनंद असतोय. आमच्या परवाचं पुतण्याचं एमबीबीएस मध्ये सिलेक्शन झालं, त्यामुळे मला डॉक्टर पेशा असा जवळचा वाटायला आहे आमच्या घरात. खरोखर मला असं त्यानं म्हणजे परीक्षा अभ्यास बिभ्यास केला, खरं जरा डॉक्टरच्या आमच्या घरात काय असं असं नव्हतं. हा, आणि पहिल्यांदाच तो एमबीबीएस झाला, आम्हाला पण आनंद वाटला. आणि आपला महेश बागडी इंस्टाला चॅनल आहे आणि युट्यूबला पण महेश बागडी चॅनल आहे आणि चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. चला, नमस्कार.
गणपती बाप्पा.